शासन मान्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ तीर्थक्षेत्र ढालगाव येथे गुरुपौर्णिमा उत्सव संपन्न. स्वामी समर्थ महाराजांच्या दरबाराची सुरुवात 2013 साली झाली. त्यावेळी पत्र्याच्या शेडमध्ये होतं. स्वामी समर्थ मंदिरामध्ये महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक, हैदराबाद, गुजरात, महाराष्ट्र बाहेरून भक्त येतात. स्वामी समर्थ संस्थांच्या महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर जवळपास 12 ते 13 शाखा आहेत. त्यातीलच एक म्हणजे ढालगाव येथील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले स्वामी समर्थ मंदिर ढालगाव येथे गुरुपौर्णिमानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. तसेच महाप्रसादाचं देखील आयोजन केलं होतं. सुंदर सजावट, आरस हे या कार्यक्रमाचे आकर्षण होतं. कार्यक्रमाची जवळपास सर्वच नियोजन पर्यावरणपूरक होती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मोठा जयघोष होऊन भक्तिमय वातावरणात आरती झाली. यावेळी शेकडो भाविकांनी या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करण्यात आला. कार्यक्रमासाठी शेकडो भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी नारकर महाराज यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहू. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
बोला.
स्वामी समर्थ महाराजांच्या दरबाराची सुरुवात 2013 रोजी झाली, बरोबर ना? त्यावेळेला पत्र्याचं शेड होतं. नंतर हळूहळू ती संस्था काय यश पावत गेली स्वामींच्या कृपेने आणि मग त्यानंतर ही वास्तू झाली स्वामींची. आणि हा स्वामींनी स्वयं निर्माण केलेला दरबार आहे, स्वामींच्या इच्छेने निर्माण झालेला हा दरबार आहे. तर इथे आपल्या महाराष्ट्रातून तर भक्त येतातच, पण कर्नाटक, हैदराबाद इकडून सुद्धा भक्त येतात. आणि या संस्थेच्या, या दरबाराच्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर 12 ते 13 शाखा आहेत. आणि स्वामींचं हे पवित्र कार्य करण्याचा योग स्वामींनीच आम्हाला दिलाय. इथं कुठल्याही प्रकारची देणगी, दान घेतलं जात नाही. कुठल्याही प्रकारचे म्हणजे पैसे किंवा आर्थिक कुणाकडूनही इथे देणगी घेतली जात नाही. हे या दरबाराचं स्वामींच्या वैशिष्ट्य आहे. आणि इथे अनेक भक्तांना स्वामींची प्रचिती आहे. स्वामींचा हा पावन आणि पवित्र दरबार आहे, त्यामुळे इथे स्वयं स्वामी असतात. त्यामुळे इथं काय की कुठल्याही प्रकारचा अंगारा, धुपारा, लिंबू टिंबू असलं काही इथं केलं जात नाही. सरळ स्वामींचं दर्शन आणि स्वामींची लोकांना प्रचिती आणि कुठल्याही प्रकारचं दान इथे घेतलं जात नाही. इथे दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूजा अर्चा, परिपाठ, स्वामींचं भजन, आरती, नामजप इत्यादी चालत असतं. 2 वेळचा महाप्रसाद असतो दररोजचा, दुपारी 12:30 ते 2 आणि रात्री 8 ते 10. आणि गुरुवार हा पवित्र दिवस असल्यामुळे गुरुवारी अनेक भक्त इथं येऊन स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींचं जप करत असतात. आणि इथून अनेक भक्तजनांना स्वामींची प्रचिती आहे आणि त्या प्रचितीचं फळ म्हणून ते प्रत्येक वेळेला इथं येऊन स्वामींची आराधना करत असतात. संस्था अनेक आहेत, आपल्यापेक्षा मोठी पण देवस्थान आहेत, पण देणगी न घेणारं महाराष्ट्रातलं एकमेव देवस्थान म्हणून हा आपला ढालगावचा दरबार आहे. आणि या दरबारामध्ये आमचे सगळे संचालक पण सामान्य आहेत, शेतकरी वर्गातले सगळे लोक आहेत, सगळे शेती करणारे आहेत. इथं कुठल्याही प्रकारचा राजकीय लोक किंवा कुठल्याही प्रकारचा असा कोणाचा सहभाग नाही, सगळे अगदी सामान्य लोक आहेत आणि स्वामींवरती निष्ठा असलेली सगळे भक्त इथे संचालक मंडळात आहेत. हा, आणि दुसरं म्हणजे काय की स्वामींनी बरंच काय इथे केलेलं आहे. स्वामींच्या या कार्याला आम्ही सगळ्यांनी वाहून घेतलंय आणि एक प्रचिती लोकांना येते म्हणून इथं सगळे स्वामी भक्त येत असतात आणि स्वामींचा नामघोष करत असतात. आणि मग पुढच्या वर्षी अजून काहीतरी नवीन प्रचिती स्वामींना स्वामींच्या दरबारामध्ये सांगत असतो. परत एकदा सांगतो, इथं कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, इथं आहे ती श्रद्धा, भक्ती आणि विश्वास. हा दरबार पवित्र आणि पावन आहे एवढं सांगू शकतो मी. श्री स्वामी समर्थ.